Amravati जिल्ह्यातील गुरुकुंज mojri येथे शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर 2025 ला भाविकांचा महासागर उसळला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या 57व्या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्ताने देश विदेशातून लाखो भक्तांची यावेळी उपस्थिती दिसून आली. सकाळपासनं mojri नगरीत पालख्यांचे आगमन सुरू होते. हजारो पालख्यांच्या माध्यमातून भाविकांनी गुरुदेवांविषयी अपार श्रद्धा व्यक्त केली. सायंकाळी 4 वाजून 58 मिनिटांनी संपूर्ण गुरुकुंज स्थळावर एकाच वेळी मौन पाळून गुरुदेवांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या भावनिक क्षणी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सुद्धा आपली उपस्थिती लावली. मौनानंतर सर्व धर्मीय प्रतिनिधींनी एकत्र येत सर्व धर्म समभावाची प्रार्थना सुद्धा केली. माणुसकीचे धर्म हे गुरुदेवांचं तत्व आज सुद्धा पुन्हा अधोरेखित झालं आहे. रंगीबेरंगी फुलांनी सजवलेली महाराजांची महासमाधी आज भक्तांना आकर्षित करत होती. भक्तांच्या डोळ्यात अश्रू आणि हृदयात भक्तिभाव ओसंडून वाहत होता. या पुण्यतिथी निमित्ताने आयोजित विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमामधून माणसाला माणुसकी शिकवणाऱ्या गुरुदेवांच्या कार्याचा संदेश पुन्हा जिवंत झाला. गुरुदेवांच्या विचारांची ज्योत आजही पेटती आहे आणि ती ज्योत लाखो भक्तांच्या हृदयात आज पुन्हा उजळली आहे.